माझा फोटो काढते बघ.
<laughs> घरी विचार जा. बघू, दाखव जरा, दाखव दाखव जरा, दाखव दाखव ना जरा, दाखव ना.
टाटा बाय बाय. हम झिंगा बेचते.
जरा दाखव ना.
चिंगला, चिंगला म्हणते ती, चिंगला. आता गावच्या भाषेत ती चिंगला म्हणते.
जरा तुझं पण प्रॉफिट होईल.
चिंगळा दाखव, चिंगळा. अरे आता श्रावण चालू आहे, इथे चिंगळा आहे. तू आता एक काम कर. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, प्रत्येकाच्या आयुष्यात बालपणात काही ना काही गोष्टी झालेल्या असतात आणि त्या आपल्याला मरेपर्यंत, जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तर कायम त्या लक्षात राहतात. काही असे प्रसंग असतात ते अविस्मरणीय असतात आणि असाच प्रसंग माझ्या बालपणी, म्हणजे मी अवघी पाच वर्षाची होते तर तेव्हा झालेला आहे. ते कालच आलेली आहे कोकणात आणि म्हटलं माझ्या लहानपणीचा प्रसंग, लहानपणीचा जो काही अनुभव आहे तो तुम्हाला शेअर करावा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्याही आयुष्यात नक्कीच असं काही ना काही घडलं असेल आणि ते लक्षात असेल तुम्हाला आजही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ती प्रत्येक जागा सुद्धा मी आजच्या व्हिडिओत आपल्याला दाखवणार आहे. चला,
तू एक सांग.
मला वाटलं चिंगळा काय, चिंगळा आईला घरी विचारला. मला वाटलं शिवल्या आणल्यास की काय मुळे.
फोटो काढते, फोटो काढते बघ माझं.
हा <laughs>
माझा फोटो काढते बघ.
घरी विचार जा. बघू, दाखव जरा, दाखव दाखव जरा, दाखव दाखव ना जरा, दाखव ना.
टाटा बाय बाय. हम झिंगा बेचते.
जरा दाखव ना.
चिंगला, चिंगला म्हणते ती, चिंगला. आता गावच्या भाषेत ती चिंगला म्हणते.
जरा तुझं पण प्रॉफिट होईल.
चिंगळा दाखव, चिंगळा. अरे आता श्रावण चालू आहे, इथे चिंगळा आहे. तू आता एक काम कर, घरी दाखव.
हा, चालेल.
घरी घेतात का बघ जा.
हा, माझा फोटो आला असेल ना त्यात? ए, माझा फोटो नको डिलीट.
तुझा फोटो आलं, आलं फोटो, आता सगळे बघणार. चल शुभम चल.
आता हे सगळे बघणार. चल चल चल.
आम्ही एक गोष्ट दाखवतोय, माझ्या लहानपणीची दाखवते मी जरा. तर या हे मध्ये आता गावात असल्यामुळे असं कोण नाही कोण भेटत असतं आपल्याला. तर मंडळी, मी पाच वर्षाची होते तेव्हा माझा काका मला मुंबईहून गावी घेऊन आला होता. म्हणजे माझे आई वडील मुंबईलाच होते कायमचे, कारण माझं पूर्ण शिक्षण पण मुंबईलाच झालेलं आहे. पण माझा काका इकडे घेऊन आला, त्याला वाटलं थोडंसं इथे शाळेत वगैरे टाकावं. तर त्यावेळी हा प्रसंग घडलेला आहे. तर मंडळी, त्यावेळी कसं होतं की इथे हा जो रस्ता आहे हा रस्ता सुद्धा असा लाल रस्ता होता आणि आमचं गाव आहे गावखडी गाव. आणि त्यावेळेला गावखडी गाव हे शेवटचं स्टॉप होतं, म्हणजे इथून पुढे समुद्र आहे. आणि त्यामुळे कसं असायचं की आम्हाला जर रत्नागिरीला जायचं असेल तर शेवटचं स्टॉप असायचं आणि त्यामुळे मग आम्हाला उतरून तिकडे तर पकडायला लागायची, म्हणजे होडी नाव म्हणतो आपण त्याला. आणि मग होडीनी आम्ही जायचो पूर्णगड गावी आणि पूर्णगड गावातून पुढे मग रत्नागिरीला. आणि इथून मात्र आम्हाला राजापूरला जायला एकदम इझी, कारण इथून ती थेट राजापूरला आणि इथून पुढे मग मुंबईला सुद्धा आम्ही याच रोडने जायचो. तर त्यावेळेचा असा प्रसंग मी तुम्हाला सांगते काय झालं. तर मी लहान असताना कसं इथे दुकानं सुद्धा मोजकीच होती, तर त्या दुकानात जा गेल्यानंतर हा प्रसंग घडलेला आहे. आणि हा असा रस्ता आहे ना, हा रस्ता सुद्धा पूर्वी हा डांबरी नव्हता, लाल रंगाचा रस्ता होता. आणि मला काय करायचे घरचे माझ्या मला दुकानात पाठवायचे काही ना काही वस्तू आणायला. आणि मी वस्तू आणायला जायचे तर कसं असायचं त्यावेळेला मोजकीच दुकानं असायची त्यामुळे. आणि आमचं गाव पूर्ण मोठं गाव आहे, बारा वाड्यांचं गाव आहे आणि दुकानामध्ये प्रचंड गर्दी असायची. आता तुम्ही विचार करा, मी पाच वर्षाची असेन तर माझी उंची केवढी असणार, एवढीच असणार ना. तर त्यावेळी मीठ हवं होतं, तर मीठ आणण्यासाठी मला घरून पाठवलं होतं. आणि तुम्हाला माहितीये का त्यावेळी मीठ आणण्यासाठी वगैरे कसं असं आत्ता जशी पाऊच मिळतात, असं बॅग्स असतात ना मिठाच्या, तर त्यावेळी मीठ आणायचं म्हणजे काय, मला अशी डालडा, तुम्हाला माहितीये डालडा आणण्यासाठी ज्या बरण्या असायच्या, तर त्या डालडाच्या ज्या बरण्या असायच्या त्या वस्तू वगैरे आणण्यासाठी असा वापर व्हायचा. तर मला मीठ आणण्यासाठी पाठवलं होतं आणि मी ती बरणी घेऊन मीठ आणायला गेले होते. तर तेव्हा काय बरं झालं असेल तुम्हाला मी सांगते, चला माझ्यासोबत. मी तुम्हाला दुकान पहिल्यांदा दाखवते. आता ते दुकान बंद आहे, फक्त ती वास्तू आहे, पण ते दुकान बंद आहे. पण त्या दुकानाच्या आठवणी मात्र आजही माझ्या स्मरणात आहेत आणि कायम त्या स्मरणात राहणार आहेत. तर मी चला माझ्या मागोमाग चला. ती वाट बघते, टोपला घेऊन धावते.
बघा ही बघा, ही बघ, बघ, पळाली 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 पळाली.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, पळाली पळाली.
चल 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 चल.
ही बघ तू दिसली.
बघ पळ, चला चला, पळाली पळाली. चलो चलो चलो.
बस बस शुभम इकडे दाखव. तर हेच ते दुकान आहे, बघितलं लांबून. तर हेच ते दुकान आहे. ही दुकानाची वास्तू आजही इथे आहे दुकान. आणि आता ते दुकान कोणी चालवत नाहीये, पण आठवणी मात्र कायम स्मरणात आहे. तर तुम्ही पाहू शकता ते बघ, आता तिथे ती जी फळी दिसतीये, ती फळी दिसतेय ना, दुकानाची, आणि तिथे म्हणजे त्याच्या खालीच माझी उंची. आणि तिथे मी आता म्हटलं मला कधी देणार मीठ, माझा नंबर कधी येणार, तर मी वाट पाहत होते. आणि ते वाट पाहत असताना मी अतिशय लहान होते, मला काही अक्कल नव्हती. तर त्यावेळेला एक म्हणजे बऱ्यापैकी मला वाटते त्यावेळेला ती अठरा ते एकोणीस वर्षाची मुलगी असेल, ती मुलगी माझ्याकडे आली आणि मी लहान असल्यामुळे तिने काय केलं, मला चॉकलेट दिलं तिने खायला. आता बघा, त्यावेळेला मोबाईल नव्हते, त्यामुळे आत्ताची जी मुलं आहेत त्या मुलांना कशी अक्कल असते, त्यांना कळतं काय, आणि मोबाईलमुळे सर्व त्यांना जगाचं नॉलेज येतं. पण माझ्या लहानपणी मात्र मोबाईल नव्हते, पण तरीही मी तितकी बावळट नव्हते, म्हणजे मला बऱ्यापैकी समजत होतं. तर त्या मुलीने मला चॉकलेट दिलं खायला आणि मी ते चॉकलेट खात खात आले. आणि इथे मी दाखवते, इथे बसायसाठी जागा आहे बसण्यासाठी, याला म्हणतो आपण बलावणी. दिसली जागा?
हा.
आता हे बंद आहे गेट, याला म्हणतो बलावणी. तर या बलावणीवर त्या मुलीने मला ती मुलगी घेऊन गेली. आणि तुम्हाला माहिती का, त्यावेळेला म्हणजे असं पद्धतच होती गावातल्या प्रत्येक लहान असू दे मोठे असू दे, त्यांच्या म्हणजे सोन्याचे दागिने असायचे.
ओय आई,
आत्ता कोणी घालत नाही सोन्याचे दागिने. आणि माझ्या कानामध्ये सोन्याचे कानातले होते घातलेले.
जा जा जा.
तर त्या मुलीला ते सोन्याचे कानातले चोरायचे होते, घ्यायचे होते. तिला वाटलं ही लहान आहे मुलगी, काय करणार आहे. तर ती माझ्या कानातले काढायला लागली कानामधून. तसं मला लगेच क्लिक झालं की ही काहीतरी माझे कानातले घेते, त्याच्यामुळे मी ओरडायला लागले. पण तिने दोन्ही पण जबरदस्तीने काढून घेतले. पण दुकानामध्ये इतकी प्रचंड गर्दी होती की कोणाचंच लक्ष नव्हतं काय चाललंय, कोणाचंच लक्ष नव्हतं. आणि मग ती मुलगी इथे आली, बाहेर आली, आणि ती बाहेर आली आणि समजा ती इथून चालती, इथून ती चालते, तर मी तिच्या मागून मागून चालते. त्यावेळेला तिने कपडे कोणते घातले होते, ते स्कर्ट होता आणि शर्ट होता. तर मी तिला सांगते माझे कानातले दे, माझे कानातले दे, माझे कानातले दे. पण ती काही माझं ऐकत नव्हती आणि कोणाला कळलं पण नाही. आणि मग मी तिला मी म्हणतेय, बघ माझ्या म्हणजे माझे काका पण होते त्यावेळेला इथे, दोन काका, छोटे काका, वडील तर गावाला होते आणि दुसरा काका पण होता, पण मला त्या काकांची नावं घेतली. आणि आमच्या बाजूला जो ऋषी काका, तो सुद्धा त्यावेळेला तो या दुकानामध्ये नव्हता, कारण नंतर तो या दुकानामध्ये असायचा, याच दुकानामध्ये असं वस्तू विकण्यासाठी वगैरे. तर मी म्हटलं येतील आणि तुला मारतील, दांडगा घेऊन येतील, अशी मी जोरजोरात ओरडायला लागली. तर काय झालं, तुम्ही पाहू शकता इकडे घर आहे. तर या घरातून एक आजी आल्या बाहेर, जसं काष्टी साडी नेसलेली होती त्यावेळेला. आणि त्या मग मला गावच्या भाषेत बोलायला लागल्या, काय गो पोरा, काय झाला?
काय झाला, का रडतं? तर मग मी तिला सांगितलं की एक मुलगी ती ब ती ब ती ब लांबून गेली आहे, स्कर्ट घातलेला आहे, शर्ट घातलेला आहे आणि तिने माझे सोन्याचे कानातले घेतले आणि ती जाते. त्याबरोबर त्या आजीनी सर्वांना सांगितलं, मग दुकानामध्ये पण सगळ्यांना कळलं. आणि माझं एवढं नशीब होतं, म्हणजे त्यावेळेला ते लास्ट स्टॉप होतं ना बसचं, त्यामुळे ती मुलगी त्या बस स्टॉपवर वाट बघत थांबली होती गाडीची आणि तिच्यासोबत तिचे वडील देखील होते. पण ह्या वडिलांना प्रसंग माहीत नव्हता. पण एक चांगलं झालं की माझ्या गावातल्या जे आमच्या आजूबाजूचे सर्व लोक आहेत ते सर्वजण मग गेले तिकडे थेट बस स्टॉपवर, खाली बस स्टॉप आहे, आणि ती बसची वाट बघत होती आणि आजूबाजूच्याच ठिकाणची कुठच्या गावातली कुठली तरी ती होती. तर मग तिला अडवलं आणि तिच्याकडून ते कानातले घेतले. तिच्या वडिलांनी माफी मागितली आणि मग माझे कानातले मला मिळाले. तर मला सांगायचं तुम्हाला हेच की त्यावेळेला मी लहान होते, पाच वर्षाची होते, तरी पण एक सतर्कपणा होता, कुठेतरी थोडीशी हे होतं मला सेन्स होता, त्यामुळे माझे कानातले मिळाले आणि माझ्या गावातल्या पण लोकांनी मला जी मदत केली त्यामुळे माझे कानातले मला मिळाले. त्यानंतर सुद्धा मला दिसायची ती प्रत्येक वर्षी दिसायची मी. आता बहुतेक तिचं लग्न झालं असेल, थोडंसं वयही झालं असेल तिचं. तर असा हा प्रसंग.
तर त्यावेळेला मला ज्याचा अभिमान वाटायचा ना, वाटायचं माझा ऋषी काका आहे, ते धावत येतील सर्व, दांडका घेऊन येतील, तुला मारतील. तर तो त्यावेळी बाजूला राहत होता ऋषी काका, म्हणजे त्याचं नाव आहे ऋषिकेश पाटील. तर हेच ते आहेत.
आहे.
पूर्ण तुमचं नाव सांगा.
माझं नाव ऋषी ऋषिकुमार नागू पाटील.
ऋषिकेश ऋषी कुमार नागू पाटील. मला <laughs> नाव पूर्ण माहित नाही, मी त्याला ऋषी काका असंच ओळखते. ऋषी पाटील हेच नाव माहिती मला, पण ते पुढचं माहिती नाही.
हा, त्याच्यामुळे.
तर हाच तो आहे ऋषी काका. आणि हा आता तो इथे म्हणजे आमच्या घरापासून आता थोडंसं अंतर चालत यावं लागलं. तर हे त्याचं दुकान आहे आणि घर मात्र आमच्या बाजूलाच आहे तिथे. तर हाच आहे ऋषी काका. तर ह्याला सर्व माहिती येते. थांबा आपण ह्याच्याशीच बोलूया.
हॅलो. हाय.
हा, तर सांग मला काय झालं होतं, काय केलं मी?
त्यावेळी हा, त्यावेळी छोटी होती, ही छोटी होती आणि छोटी असल्यामुळे सगळं खेळणं बिळणं असं बाजूला असायची ती.
हा, काय झालं काय नक्की? हा. हम्म.
आणि एक आमच्याच गावातलीच पोरगी होती, तर ते तिच्या कानातले काढून घेतला.
हम्म. गावातली म्हणजे गुरववाडीतली माहित ऐकलं होतं काहीतरी.
हा, बरोबर. हा, असं. हा, असं ते गुरवटी पोरगी होती, त्या पोरगीच्या कानातले काढून घेतला.
हा, नाही तुम्ही काय केलं? मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, मग तुम्ही लोक गेलात ना सगळे, आणि मग काय केलं?
हा. हा, गेलं त्याच्यावर त्याला विचारलं, बघ तू काय घेतलेस काय म्हणून, अगो ते नाहीच म्हणत होती.
हा, मग मग तिचे वडील पण होतेत ना बरोबर?
हा, मग दिलं ना काढून. असं. हा, वडील होते बरोबर.
आता हे मी बघितलेलं नाही, पण काय झालं म्हणजे एक्झॅक्टली प्रसंग?
असं.
तुम्ही डायरेक्ट जाऊन तिला विचारलं का?
हा, विचारलेलं आम्ही, काय गं तू ह्याच्यात काढून घेतलीस का? ना त्या अगोदर नाही म्हणायला लागली.
हा, मग मग वडील वडिलांनी काहीतरी माफी मागितली?
आणि मग मग म्हटलं हा. हा, असं की बोलले ते हा.
तिचे वडील होते.
वडील होते तेव्हा पण ती पण पोरगी आता ते तेव्हा असे बोल त्याला खूप वर्ष झाली.
आता तिचं लग्न बिग्न होऊन ती म्हातारी पण झाली असेल.
हा, असे हो ती झाली असणार.
वय झालं असेल, पण तुला अजूनही आठवतंय ना तो प्रसंग?
हा असं पण. हो हो तो हो हो.
म्हणजे तर मला सांग, त्यावेळेला मोबाईल वगैरे नव्हते, पण तरी पण अं, मी थोडासा म्हणजे शहाणपणा दाखवला थोडस काहीतरी, म्हणून ते माझे कानातले मिळाले.
नव्हते त्यावेळेला नाही तरी पण हा. बरोबर आहे. होय होय. मिळालेत मिळाले. <chuckles> आणि तेवढ्यात ती होती तेवढ्यात म्हणून नाही तर ते.
आणि दुसरं म्हणजे ती गाडी शेवटचं स्टॉप होतं आपलं ते, लास्ट स्टॉप, तिकडे पुढे स्टॉप नव्हतं, नाहीतर ती गेली असती.
हा. स्टॉप अगदी लास्ट लास्ट खाली स्टँडवर स्टँडवर हो. नाही नाही. गेली असती होते.
आणि गाड्या सुद्धा तेव्हा म्हणजे थोड्या थोड्या अंतराने होत्या.
होय होय.
जर ती गाडी लगेच लगेच पाच पाच मिनिटांने अंतरावर वगैरे गाड्या असत्या तर माझे कानातले मिळाले नसते.
हा हा. नाही.
पण सर्वात महत्वाचं की तुमचा सतर्कपणा, तुम्ही पण सर्वजण गेलात ना.
हो हो हो.
<laughs> आणि मी सांगितल्याप्रमाणे की येतील तुला ओरडतील, त्याप्रमाणे माझं पण हे खरं झालं, माझा पण शब्द खरा झाला.
<chuckles> <laughs> खरं आलं बरोबर
तर असे आमचे ऋषी काका.
आहे.
तर बोलल्याप्रमाणे माझा शब्द खरा झाला. आणि हा प्रसंग मी सांगते ना, ऐक, कायम कायम माझ्या लक्षात राहणार आहे, म्हणजे शेवटपर्यंत.
तो लक्षात राहणार होता. <laughs>
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात आधी माझ्या ओठावर नाव आलं ऋषी काका, कारण मला असं वाटत होतं की पटकन धावत जाणार. माझ्या काकांची पण नावं नाही घेतली, पण त्याचं नाव घेतलं.
<laughs>
<laughs> तर असं आहे.
<laughs>
तर तुमच्या म्हणजे तुमच्या सोबत सुद्धा असे काही प्रसंग झाले असणारच, तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला सांगा कमेंटमध्ये. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.